Audio Jungle. Audio Jungle.
Pawar Rashtrawadi आहे, आपला मित्रपक्ष शेतकरी कामगार पक्ष आहे, या ठिकाणी जर समाजवादी पक्ष असेल तोही मित्रपक्ष आहे, वंचित असेल तोही आपला मित्रपक्ष आहे. आणि त्याच्यानंतर सुद्धा जर अजितदादा गट आपल्याबरोबर आघाडी करत असेल तरी सुद्धा आपण ते आपण खऱ्या अर्थानं आपण ते सुद्धा आपण मनामध्ये घेऊन आपण पुढे जाऊ शकतो. आणि मला तर या ठिकाणी स्पष्ट सांगायचं आहे, भारतीय जनता पार्टीने शिवसेना फोडली, भारतीय जनता पार्टीने राष्ट्रवादी फोडली आणि भारतीय जनता पार्टी ज्या शिवसेनेला फोडली तो शिंदे गट म्हणून ज्या ठिकाणी स्थापन झालेला आहे त्या गटाचा सुद्धा भारतीय जनता पार्टी हा एंड करणार आहे. त्याचं सुद्धा आपल्याला नजीकच्या काळामध्ये कळेल की भारतीय जनता पार्टी हा कोणाचा नाही. त्यांना गरज असेल त्यावेळेस तो आपल्या पाठीमागे फिरेल, त्यांना गरज असेल तेव्हा आपला बोट पकडेल, पण ज्यावेळेस त्यांचा संख्याबळ वाढेल पूर्ण त्यावेळेस ते आपल्याला ठोकर देऊन पुढे जातील, ह्याचा अनुभव मी घेतला. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो की शिवसेना हा खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रातील सर्व मराठी माणसांचा एक खऱ्या अर्थाने आत्मा आहे. बाळासाहेबांनंतर उद्धवजींनी जो तेरा वर्ष शिवसेना संघटनेला सांभाळलं, ज्यांना मोठे केले ते शिवसेना सोडून गेले, पण शिवसेना सोडून नुसते गेले नाही तर उद्धवजींच्या विरुद्ध बरबडले. आपल्याला माहिती असेल इथल्या आमदारांनी काय केलं. इथल्या आमदारांनी ज्यावेळेस उद्धवजींनी राजीनामा दिला टेबलवर नाचला आणि दुर्दैवाने पुन्हा तो निवडून आला. पण त्याचा जर आपण पार्श्वभूमी इतिहास बघितला तर तो इतिहास खऱ्या अर्थानं तुमच्यासारख्या स्वाभिमानी शिवसैनिकांपेक्षा खूप खाली खालचा इतिहास आहे. आणि म्हणून आम्ही जिल्हा परिषदेमध्ये असताना सुद्धा तो आमच्या पाठीमागे फिरायचा. आज आपल्या सर्वांना या ठिकाणी मी सांगू इच्छितो, माणूस पैशाने कधी मोठा होत नसतो, पैसा येतो जातो, परंतु जो माणूस पक्षाची बेईमानी करतो त्याचा अंत लवकर होत असतो, तो अंत बाळासाहेबांनी केला.
आणि म्हणून कोणी डगमगू नका. बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की आम्हाला काहीतरी त्रास होईल, सत्ताधाऱ्यांचा त्रास होईल. शिवसैनिक कधी घाबरत नसतो. शिवसैनिक सत्ता किती भोगले. महाराष्ट्राची स्थापना एकोणीसशे बासष्ट साली झाली. एकोणीसशे पंच्याण्णवला युतीचं शासन आलं. म्हणजे किती वर्षांनी आलं? जवळजवळ तेहतीस वर्षांनी. त्याच्यानंतर पाच वर्षांनी पुन्हा गेलं ते दोन हजार चौदाला आपण सरकारमध्ये आलो. आपण पाच ते दहा वर्ष सरकार जवळजवळ आज या महाराष्ट्राची स्थापना झाल्यापासून जवळजवळ सत्तर वर्ष व्हायला आली. त्या सत्तर वर्षामध्ये आपण दहा वर्ष फक्त सत्तेत होतो. उरलेली साठ वर्ष आपण काय केले? विरोधी पक्ष म्हणून काम केलं आहे. जनतेच्या ज्या अडीअडचणी असतील त्या आपण सोडवण्याचं काम केलं. आज उद्धवजी मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्रात त्या ठिकाणी फिरतात, शेतकऱ्यांना सोबत घेऊन बसतात, पण ह्या सरकारला खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं दुःख सुद्धा यांना दिसत नाही. आपण बघतो आज ऑक्टोबर नोव्हेंबर आला तरी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो. शेतकऱ्यांचे पिकं नासाडी झाली, त्या शेतकऱ्यांच्या पिकांना हेक्टरी पन्नास हजार रुपये देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? तर त्यांच्या तिजोरीमध्ये खलखलाट आहे, त्यांच्याकडे पैसा नाही आणि फक्त पैसा वापरायचा कुठल्या तरी वेगळ्या योजनांना, आणि ज्या शेतकऱ्यांवर संकट येईल त्या शेतकरी राजाला पैसा यांना द्यायला नसतो. आणि तो पैसा मिळावा, शेतकऱ्यांना सहानुभूती मिळावी, शेतकऱ्यांना सुख मिळावं, त्यासाठी उद्धवजी राणा रानात फिरत आहेत. आणि म्हणून तुम्हाला सरकारच्या खऱ्या अर्थानं जर काय काम करतोय, सरकार काही काम करत नाही. सरकारच्या मध्ये फक्त निवडणुका लागल्या की मतचोरी करायची, निवडणुका लागल्या की मतं इकडून तिकडे शिफ्ट करायची. आता नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तुमच्या आजूबाजूच्या परिसरातली मतं इथं वाढवायची, पुन्हा नगरपालिका झाल्या की ती पुन्हा मतं तिकडे शिफ्ट करायची. का तुम्ही असं करता? तर तुम्हाला या ठिकाणी खऱ्या अर्थानं जनतेचा कौल तुमच्या विरोधात आहे आणि ती जनता तुम्हाला मत देऊ शकत नाही. म्हणून तुम्ही हे सर्व हे सर्व तुम्ही धंदे करता, पैशाचा बाजार करता. आणि म्हणून तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मी आव्हान करतोय की आपण सर्वांनी खऱ्या अर्थानं निष्ठा जागरूक ठेवा. मी गरीब असेन पण माझी मी निष्ठा विकणार नाही. आणि मी माझ्या निष्ठेनं जरी या ठिकाणी माझ्याकडे पैसे नसले तरी मी मतदारांना हात जोडीन, पाया पडेन, पण मी मतदारांचा मत मला मिळेल आणि मी त्यांची सेवा करेन. ही भावना प्रत्येक उमेदवारांनी मनात ठेवून काम करावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो.